नमस्कार, मी धीरज एकतपुरे, विघ्नहर्ता ॲग्रो एजन्सी अकलूज. इथं मी निजोडू कंपनीच्या बारा अठ्ठावन्न या मकाच्या वाण्याच्या पीक पाणी कार्यक्रमाला आलेलो होतो. तर इथं आल्यानंतर मी पाहिलं की एकदम असे नारंगी कलरचे आणि टपोरे दाणे आहेत, त्यामुळे बा मार्केटला बाजारभाव मिळण्याची चांगली शक्यता या मकाच्या वाणाला तर दिसत आहे. या मकाला निश्चितच चांगला बाजारभाव भेटण्याची शक्यता इथं दिसतच आहे. तर इथं आल्यानंतर पाहिलं तर मका आज मी तिला काढण्याला आलेले आहे, कणीस पूर्ण भरलेला आहे, तरी ताट शेवटपर्यंत हिरवगार दिसत आहे आणि हिची उंची पाहिली तर बारा फुटापर्यंत दिसते, जेणेकरून कणसं जरी मोडून आपण बाजूला काढली त्याचा मुरगास होण्याची चांगली शक्यता इथं दिसत आहे. इथं आल्यानंतर पाहिल्यानंतर एक अजून एक बाब लक्षात आली की शेजारील इथल्या सतरा गुंठे प्लॉटमध्ये शेतकऱ्यांनी सांगितलं की अकरा टन मुरगास झालेला आहे. तर तसं पाहायला गेलं तर एकरी पंचवीस ते सव्वीस टन मुरगास या मकाचा पडतोय. दोन्ही अर्थानं जरी लावायची झाली तर अतिशय उत्कृष्ट बा हे वाण बारा अठ्ठावन्न मार्केटला निजोडे या कंपनीनं दिलेलं आहे. ते कंपनीचा मनापासून आभार व्यक्त करतो की आणि या ठिकाणी पाहिलं तर ताटाची जाडी आणि मुळांची खाली वाढ जर पाहिली तर एकदम मजबूत असं ताट दिसत आहे, म्हणजे जेणेकरून वारं जरी सुटलं तर मका पडण्याचे चान्सेस कुठे दिसत नाही तिथे. तर बाय दहा फुटला अंतरावर लागवड केल्यानंतर मकाची तर एका त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूटमध्ये सव्वीस हजार मकाची झाडं बसत आहेत. तर अशा रीतीने जर आपण स्पेसिंग ठेवलं तर अशी मोठी मोठी कणसं आपल्याला त्यामध्ये मिळतात. माझी एक विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना, निश्चितच आपण बारा अठ्ठावन्न या वाणाचा आपल्या शेतामध्ये वापर नक्की करावा. आपल्यास भरघोस उत्पन्न मिळेल याची हमी कंपनीकडून घेतली जाईल.